नमस्कार मंडळी, तर आज आपण चाललोय अशा ठिकाणी ज्या जागेला ऐतिहासिक आणि धार्मिक अशा दोन्ही बाजूनी अनन्यसाधारण महत्त्व लाभलेलं आहे. आमच्या मित्राने नवीनच घेतलेल्या कारमध्ये लाँग ड्राईव्हला जाण्यापेक्षा आम्ही पसंत केलं आमच्या जवळच असणारं आणि अगदी रामायण काळाचा संदर्भ असलेलं असं ठिकाण. हो, आपण चाललोय साताऱ्याच्या कुशीत असणाऱ्या जरंडेश्वर डोंगरावर. तुम्ही जो समोर हा घाट बघताय तो आहे किल्ले वर्धनगड घाट. याबाबतचा विस्तृत व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच आलेला आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तोही तुम्ही आवर्जून बघाच. समोर दृश्यात जी हनुमानाची विशाल मूर्ती दिसते ती आहे जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याला आणि सातारा पंढरपूर हायवेजवळ असणाऱ्या त्रिपुटी गावाजवळ. या विशाल मूर्तीचे दर्शन घेऊनच आपण पुढील प्रवासाला निघतो. समोर जो महाकाय डोंगर दिसतोय तो आहे जरंडेश्वराचा डोंगर. आपल्याला तिथं जायचं आहे. इथं आल्यावर आमच्या मित्राला इथलं वातावरण बघून शाहरुखची पोज द्यायचा मोह आवरला नाही. गड्यानं रेटेकमध्ये का असेना पण भारी पोज दिली बरं का. डोंगराच्या पायथ्याला लाकडी प्रतिकृतीची स्वागत कमान आहे. मित्रांनो, आपलं हे नवीन चॅनल महाराष्ट्रातील संस्कृती आणि परंपरा याचं दर्शन घडवणारं चॅनल आहे. नवीन नवीन ब्लॉग्स आणि व्हिडिओ आपल्याला यातून बघायला मिळतील. तर तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. थोडं वर गेल्यानंतर डोंगरावर जागोजागी डोंगरावर आढळणाऱ्या आणि वस्ती असणाऱ्या पशुपक्ष्यांबद्दल माहिती सांगणारे फलक लावण्यात आलेले आहेत. मित्रांसोबत अशा पर्यटन स्थळांना भेट नक्कीच दिली पाहिजे. डोंगरावर चढत असताना बऱ्याच ठिकाणी असे मोठमोठे दगड आहेत ज्यावर श्रीराम लिहिलेले आहे. प्रभू श्रीरामांचा जयघोष करत असताना आपल्याला यातून एक वेगळीच ऊर्जा मिळते. डोंगरावरून सह्याद्रीच्या कुशीत असणाऱ्या निसर्गाचं हे विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळतं.
डोंगरावरून वाहणारे पाण्याचे झरे, त्यातून येणारा पाण्याचा खळखळणारा आवाज मन प्रसन्न करून जातो.
साधारणपणे 1 ते 1.5 किलोमीटर ट्रॅक झालेला आहे वरपर्यंत. आता कच्चा रस्ता चालू झाला आहे. कच्च्या रस्त्यानं ट्रॅक करायला खरं तर अवघड जाते. पायऱ्याने येताना काय वाटलं नव्हतं. आमचे तिन्ही फौजी मित्र आहेत. जेवढा बीपीटीला त्रास होत नाही त्यापेक्षा जास्त त्रास, पण त्यापेक्षा अधिक आनंद आणि उत्साह त्यांच्यामध्ये आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
खालून येणाऱ्या पायऱ्या इथंच संपतात आणि इथून पुढं आपल्याला या दगडाच्या आणि अरुंद वाटेतूनच पुढं जायचं आहे. डोंगरावर पोचल्यावर पहिल्यांदा घंटानाद करून आम्ही जरंडेश्वर मारुतीरायाचं दर्शन घेतलं. दृश्यात समोर आहे तो आहे किल्ले अजिंक्यतारा आणि आपल्या राजधानी सातारा शहराचं विस्तीर्ण रूप आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर आजूबाजूची लहान मोठी गावं आहेत. जरंडेश्वर डोंगरावर असलेलं हे मुख्य मंदिर आणि त्यावरून दिसणारा हा खूप सुंदर परिसर. समोर जरंडेश्वराचं मुख्य मंदिर आहे. मंदिर आणि मंदिराच्या सर्व परिसराबद्दल आम्ही सर्व माहिती देणारच आहोत. समोर आहे ते आहे हॉटेल जय श्रीराम. डोंगरावर येणाऱ्या भाविकांच्या खाण्यापिण्याची तात्पुरती का होईना पण सोय इथं होते. हा आहे मंदिराचा मुख्य दरवाजा आणि उजव्या बाजूला दीपमाळ आहे. आपण आणलेली पाण्याची बाटली आपणच खाली नेऊया यासारखे स्वच्छतेच्या जागरूकतेचे फलक इथं पाहायला मिळतात. मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला एक शिवपिंड बघायला मिळते. त्याचबरोबर आजूबाजूला बरेच देवदेवतांच्या मूर्ती आपल्याला दिसतात.
उजव्या बाजूला गणपती, दत्तगुरू आणि विठ्ठल रुक्मिणी अशा देवतांची छोटी आणि आकर्षक मंदिरं आपल्याला बघायला मिळतात. मंदिराच्या विस्तीर्ण सभागृहातून पुढे गेल्यावर आपण जातो मंदिराच्या मुख्य पायरीजवळ. मारुतीच्या मूर्तीजवळ आम्ही पोहोचलो तेव्हा दैनंदिन पूजा चालू होती. मंदिरात श्रीराम जय राम जय जय रामचा अखंड जप चालू असतो. या जरंडेश्वर मारुतीचे वैशिष्ट्य म्हणजे मूर्ती स्वयंभू आहे आणि हनुमानाच्या ओठांवर मिशी आहे, त्यामुळे या मारुतीला मिशीवाला मारुतीसुद्धा बोलतात.
बाबा, आम्हाला माहिती द्या, हे मंदिर एवढ्या उंच ठिकाणी, म्हणजे सातारा जिल्ह्यातला एक मोठा डोंगर आहे हा, ट्रेकिंगला पण उंच ठिकाण आहे, तर या ठिकाणी कसं स्थापन झालं आणि मारुतीरायाची इथं मूर्ती कशी आली?
ही माझी लक्ष्मणाला शक्ती लागली त्यावेळी मारुतराय पर्वत घेऊन आले. त्यावेळेस आपला स्वयंभू खडा आहे, हे आहे आपली स्वयंभू मूर्ती. असं पहिले वारुळ होते, मग त्यांनी ती उकराय सुरुवात केली, मग ते स्वयंभू मूर्ती उगम पावली.
म्हणजे इथं श्रीरामाने ज्यावेळेस पर्वत घेऊन लक्ष्मणांना वाचवण्यासाठी संजीवनी आणायला गेले होते
संजीवनी आणले ते करता
त्यावेळेसचा हा पर्वत आहे, त्या पर्वतातला एक भाग इथं आहे.
त्यावेळेस आहे आहे.
खूप मोठं मागं इतिहास आहे यामागं, प्रेक्षकांना पण माहिती पडलं पाहिजे. आणि हा ट्रॅक साताऱ्यापासून थोड्याच अंतरावर आहे.
थोड्या नंतर.
ज्यांना कोणाला शक्य असेल आणि शक्य नसेल तरी येण्याचाही प्रयत्न करा. अतिशय जागृत देवस्थान आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
ही मूर्ती आहे ती मुख्य मंदिराच्या मागे असणाऱ्या श्रीरामांच्या मंदिराच्या समोरची मूर्ती आहे. समोर दृश्यात जे दिसत आहे ते श्रीराम मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला श्रीराम, सीतामाता आणि प्रभू लक्ष्मणाची मूर्ती पाहायला मिळते. गाभाऱ्यामध्ये काचेचं आवरण असल्यामुळे मूर्तीला स्पर्श करण्यास मनाई आहे. श्रीराम मंदिराच्या मागे लागूनच महादेवाचं एक स्थान आहे, जिथं आपल्याला नंदी आणि महादेवाची एक सुंदर मूर्ती दिसते. याच्याच उजव्या बाजूला काळोजी महाराजांची समाधी आहे, जे या देवस्थानचे पहिले पुजारी होते. मागच्या बाजूला थोडं अंतर चालल्यावर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु समर्थ रामदास स्वामींची गुहा पाहायला मिळते.
जवळपास 450 वर्षांपेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळे गुहेची थोडी पडझड झालेली आहे. श्री समर्थ रामदास स्वामी माहुलीला कृष्णामाईच्या पाण्यात स्नान करून इथं या ठिकाणी गुहेत ध्यानस्थ बसत होते. हा इतिहास इथं सांगितला जातो.
इथं महाराजांनी आमच्यासाठी ब्लॅक टीचं आयोजन केलेलं आहे. वर आल्यावरचा सुखाचा अनुभव. जे मनात होतं की चहा प्यायचा, आम्ही खाली गेल्यावर नंतर पिणार होतो, पण इथंच पिण्याचं सौभाग्य लाभलं आम्हाला. अतिशय आनंद वाटला. धन्यवाद.
हे आहे मंदिराचं पाकगृह, म्हणजे ज्याला किचन म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी भंडाऱ्याचं आयोजन या भल्या मोठ्या हंड्यांमध्ये केलं जायचं. हे डोंगरावरचं पाकगृह आहे. मंदिराजवळच डाव्या बाजूला ही एक खोली आहे. इथं धुनी पेटवली जाते आणि मंदिराचे पूर्वीचे पुजारी पहिले काळोजी महाराज हे इथं वास्तव्यास होते. आत्ताही इथले पुजारी शंकर महाराज इथंच वास्तव्य करतात. त्यांची ही राहण्याची खोली आहे. समोर दृश्यात जे दिसतंय ती एक गोशाळा होती. आता त्याची पडझड झाली असल्यामुळे इथं गोशाळा नाही. मंदिराच्या परिसरात असणाऱ्या या समाधीबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे. ही आहे एका बोक्याची समाधी. मंदिर परिसरात बरीच मांजरं तुम्हाला आजही दिसतील. काही वर्षापूर्वी एक बोका रात्रगस्त करत होता. कालांतराने त्याचं निधन झालं आणि तो महाराजांच्या स्वप्नात आला आणि इथं मग त्याची समाधी बांधण्यात आली. थांबूया इथं. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. जय शिवराय.